दोन हजार चोवीस अर्थसंकल्पात राज्य सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी मोठी घोषणा करण्यात आली आहे. प्रति महिन्याला एक हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यावरती जमा होणार आहे. महाराष्ट्र विधिमंडळ पावसाळी अधिवेशन दोन हजार चोवीस, महाराष्ट्र अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून जारी करण्यात आलेला आहे. या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नव्याने सुरू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सरकारच्या माध्यमातून राज्यातील महिला व मुलींना स्वावलंबी आत्मनिर्भर करण्यासाठी तसेच महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा व्हावी यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना सुरू करण्यात आली आहे. एकवीस ते साठ या वयोगटातील पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेची घोषणा होताच Dapoliतील शिवसेना, युवती सेना, महिला आघाडीतर्फे पेढे वाटून दापोली शिवसेना शाखेमध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानले. या योजनेची माहिती आमदार योगेश कदम यांच्या नेतृत्वाखाली सर्व महिलांपर्यंत पोहोचवू असे यावेळी महिला पदाधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले.
आज मी शिवसेना, युवती सेना व महिला आघाडीतर्फे राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं महिला म्हणून प्रथमतः अभिनंदन करते. आज आपल्याला अर्थसंकल्प झालेला आहे. आज अर्थसंकल्पनातून महिलांना केंद्रस्थानी ठेवून आज एक आपली लाड मुख्यमंत्री लाडकी लेक लाडकी बहीण योजना याची घोषणा केली आहे. यामध्ये एकवीस ते साठ वर्ष वयोगटातील पात्र असलेल्या महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्यात येणार आहेत. तसेच घरातील महिला हा आपल्या कुटुंबाचा आधार आहे. महिलांवर मोठ्या प्रमाणात म कुटुंबाची जबाबदारी असते. तर अतिशय हा चांगला निर्णय आपल्याला मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. तसेच हा निर्णय होताना आपल्या आपले माननीय मुख आमदार योगेशदादा कदम हे स्वतः तिथे हजर होते. त्याचा या योजनेचा लाभ आपल्या मतदारसंघा संघाला कसा मिळावा याचा पुरेपूर फायदा कसा घ्यावा यासाठी ते आपले आमदार कायम स सतत मदत पाठपुरावा करून आपल्या योज आपल्याला ज्या योजना आहेत त्याचा लाभ कसा घेता येतील याचा ते नक्कीच पाठपुरावा करत असतात आणि योजनांचा लाभही महिला घेत असतात. त्याबद्दल आपले माननीय मुख् मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि आपले सर्वांचे लाडके योगेशदादा कदम आमदार यांना अतिशय मी धन्यवाद देते.
आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व त्यांच्या मंडळात असलेले आपले आमदार योगेशदादा कदम हे हे किती कर्तव्यदक्ष व कार्यतत्पर आहेत ह्याची ते हे ह्याची उत्पत्ती ते आपल्याला वारंवार देत असतात. मुख्यमंत्री साहेबांनी आज ज्या योजनेचा उल्लेख केला आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ही योजना खरंच सर्व स्तरातील महिलांसाठी एक चांगली यो योजना आहे. आज महिलांवरती विविध जबाबदाऱ्या असतात आणि त्या जबाबदारीतून पार पडताना त्यांना कधीतरी कुठेतरी अशा छोट्याशा मदतीची गरज भासते आणि तीच मदत आज आपल्या मुख्यमंत्र्यांनी आपल्या सर्व महिलांना दिलेली आहे. आणि अजून एक मला महत्त्वाचं सांगावंसं वाटतं की ह्या अर्थसंकल्पामध्ये ज्या युवा महिला आहेत ह्यांच्यासाठी फार चांगल्या घोषणा केलेल्या आहेत. फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी चांगलं उदाहरण देते की बचत गटांचं जे अनुदान आहे ते त्यांनी वाढवलेलं आहे. अशा प्रकारे बचत गटातील महिला चांगल्या प्रमाणे सक्षम होतील. त्याच्यानंतर ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांच्यासाठी आठ लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे अशा पालकांच्या विद्यार्थ्यांना अभियांत्रिकी व मेडिकल ह्यासाठी त्या लोकांना शिक्षणामध्ये त्यांना सवलत देण्यात येणार आहे फीमध्ये. तर ही फार मोठी योजना आहे आणि अशा योजनांमुळे ज्या मुली पैशाच्या अभावी मागे पडत आहेत तर अशा ज्या विद्यार्थिनी आहेत ह्या योजनेचा लाभ घेऊन स्वतःचं करिअर चांगल्या प्र प्रकारे करतील असं मला नक्कीच वाटतं. या प्रकार ह्यासाठीच मी महाराष्ट्र राज्य शासनाचे, शिंदे सरकारचं मनापासून धन्यवाद मानते.
प्रथमतः मी आपले लाक लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आपले लाडके आमदार माननीय श्री योगेशदादा कदम यांचे आभार मानते. त्यांनी आपल्या लहा प पाचवी ते दहावीपर्यंतच्या मुलींसाठी तीन हजारपर्यंतची शिश शिष्यवृत्ती ही योजना आणली. तर बसमध्ये पन्नास टक्के प्रवासासाठी सवलत ही दिलेली आहे. यासाठी मी महाराष्ट्र शासनाचे मनःपूर्वक आभार मानते.
सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या यांच्या आम्ही Dapoli तालुक्यातील सर्व महिला संघटना आणि ज्या तळागाळातील ज्या महिला आहेत त्या त्यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो. एक बहीण आई म्हणून त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यांनी आज दोन हजार चोवीस पावसाळी अधिवेशनामध्ये महिलांसाठी अनेक प्रकारच्या योजना राबवलेल्या आहेत. त्यामुळून त्यांनी जेव्हा त्या मुख्यमंत्री म्हणून पदावर बसले तेव्हापासून बचत गटाच्या मार्फतसुद्धा प्रत्येक महिलेला योजना ही त्यांनी दिलेली आहे. प्रत्येक महिलेचं आर आर्थिक स सबलीकरण त्यांनी केलेलं आहे. प्रत्येक महिलेला प्रत्येक महिलेला त्यांनी योजनाच्या मार्फत त्यांना व्यवसाय प्राधान्यता तत्वावर दिलेला आहे. त्याचप्रमाणे आता त्यांनी पस्तीस टक्केच्या योजना ही राबवलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी आता लाडकी बहीण योजना राबवलेली आहे. वयोवृद्ध ज्या आपल्या आपले आई वडील आहेत किंवा ज्यांचे मुलं नाही आहेत त्यांनासुद्धा तीन हजाराची त्यांनी वार्षिक योजना त्यांना तीन हजार रुपये कसे मिळतील अशी एक योजना त्यांनी राबवलेली आहे. या प्रत्येक योजनेचा लाभ प्रत्येक तळागाळातील प्रत्येक ग्रामीण भागातील व्यक्तीला पत प्रत्येक मतदारपर्यंत पोहोचवण्याचं क काम आम्ही इथे ज्या महिला उपस्थित आहोत या सर्व पदाधिकारी आहेत, ग्रामीण भागातल्या आहेत, शहरातल्या आहेत, त्या प्रत्येक महिला याचा मी सन्माननीय आम सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब तसेच आमच्या सर्वांचे लाडके योगेशदादा कदम यांना आम्ही आश्वस्त करतो की ह्या ज्या योजना आहेत या योजना आम्ही प्रत्येक तळागाळातील महिलांपर्यंत पोहोचवू असे मी सर्वांना सर्वांच्या वतीने वचन देते. आणि केंद्र सरकारचे किंवा राज्य सरकारचे आम्ही मनापासून सर्व महिला भगिनी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्याचप्रमाणे त्यांचा आम्ही जयघोष करतो.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा विजय असो. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचा विजय असो. एकच वादा योगेश दादा, एकच वादा योगेश दादा. योगेश दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा.